गाई या पाहुण्यांना दिल्यात, कोणत्या गावाला दिल्यात?
त्यांनाच विचारून आपण सगळं सांग.
छत्रपती संभाजीनगरला दिल्या.
छत्रपती संभाजीनगरला.
हो.
तुम्ही आले, या वरात किती किंमत सांगितली तुम्हाला गायची?
1,15,000.
कसा व्यवहार झाला?
2 मिनिटात फायनल.
कसा झाला पण तुम्हाला काय अडचण येऊन दिली का त्यांनी?
व्यवस्थित. काहीच नाही.
कितीला दिले तुम्हाला काही?
1,11,000ला.
पाहताय मित्रांनो, 2 मिनिटात व्यवहार झाला. गाय तुम्हाला पटल्या?
पटल्या.
ही गाय किती दिवस बाकी हिला?
तिला 2-4 दिवस, 8 दिवस दिल्या.
8 दिवस, 15 दिवस होऊ शकतं. तिचं किती सांगितलं बाकी?
तिला 1.25 ते 1.5 महिना.
1.25 ते 1.5 महिना सांगितलं. 10-20 दिवसाचं इकडे तिकडे होऊ शकतं.
इकडं तिकडं. हो.
मित्रांनो, अशा प्रकारचा व्यवहार इथं होतो. अलीबाई हे 100% खात्रीचे गाय देतात. तुम्हाला गाय खरेदी करायची असतील तर एका टायमाला कमीत कमी 20 गायी उपलब्ध असतात, बरोबर अलीबाई?
हो, आज 22 गाई आहेत.
हा, पाहुणे आले, पाहुणे किती गाय पाहिले भेटल्या तुम्हाला आज इथं?
भरपूर गाई पाहिल्या, 18-20 गाई पाहिल्या.
भरपूर भेटल्या. 2 मिनिटात व्यवहार झाला.
हो.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर कॉन्टॅक्ट करू शकता. ही पांढरी गाय त्यांनी घेतली आणि ही गाय या पाहुण्यांनी घेतली संभाजीनगर. नाव काय तुमचं साहेब? नाव काय तुमचं?
सुजित नावंदर.
हा, 2 मिनिटात व्यवहार झाला.
2 मिनिटात झाला.
काही अडचण येऊन दिली की यांनी?
काही नाही, काही अडचण नाही.
पाहताय मित्रांनो, तुम्हाला ही गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा. अशा पद्धतीची गाय उपलब्ध करून घेऊ.
हा, ठीक आहे.
कोणत्या व्यापाऱ्यांना विक्री केल्यात?
हे शेतकरी आहेत, यांच्याशी आपण जरा थोडा संवाद साधू.
हा, अलीबाई, कोणत्या गावाला दिली या 2 गाई?
सांगा दादा तुमचा परिचय,
वाई मंठा तालुका.
वाईमंठा तालुका.
हो,
तुमचं नाव सांगा.
यावर किती मिनिटात झाला?
आमचा व्यवहार झाला 2-3 मिनिटात.
2 शब्दात झाला.
हो, दोन
काय आल्यावर काय खळखळ घातली का त्यांनी?
काय नाही नाही नाही, खळखळ नाही, काही नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
लांबून आले तुम्हाला काय काय म्हणले का? नाही ना, व्यवस्थित दिल्या.
व्यवस्थित दिले, चांगले आहेत एकदम, एकदम चांगले आहे, काही अडचण नाही.
अलीबाई, कस काय व्यवहाराला सांगा लोकांना, तेव्हा कॅमेऱ्यात पहा. मित्रांनो, 2 शब्दात व्यवहार झाला, त्यांच्या मनासारखा व्यवहार झाला, बरोबर?
हो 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 हो.
अलीबाईने किती सांगितले ते गायचे तुम्हाला?
त्याने सांगितले आम्हाला 75 75
हा, कसा झाला व्यवहार?
भेटले 59 59ला.
59,000 गाई दिल्या तुम्हाला, वेलेल्या गाई, 100% खात्रीच्या.
हो, वेलेले काही 100% खात्री.
मित्रांनो, तुम्हाला अशा गाई खरेदी करायच्या असतील तर अलीबाई यांच्याकडे या. अशा पद्धतीचे गाई उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. जय श्रीराम मित्रांनो, आज आपण अली डेअरी फार्म वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, अलीभाई यांच्या फार्मवर आलो होतो आणि यांच्या फार्मवर आज जवळजवळ 22 गायी आहेत मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला शॉर्टमध्ये व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न केला आहे. ही एक नंबर गाई. अलीभाई, काय होते
याची किंमत आपण 55,000 रुपये सांगतोय.
व्यवहारात बसल्यावर?
व्यवहारात बसल्यावर आपण फायनल यस नो मध्ये 51,000 रुपये ही कालवड देणार आहे.
दुधाच काय क्षमता राहील?
दूध हे 8 ते 9 लिटर दूध देईल. जास्त सांगून कोणाला फसवेगिरी मला करायची नाही. एकदम शांत स्वभावाची कालवड आहे.
ओके,
20 ते 22 दिवस टाइम आहे कालवडीला. 3-3 4-4 इंचाचे शिंग आहेत.
पाहता मित्रांनो, अशी गाई आहे. खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा आणि गायची जात सुद्धा पाहून घ्या.
प्युअर भावनगर ब्लड लाईनची.
अलीभाई, ही 2 नंबर गाई आहे, काय सांगता याचं?
हिची आपण 61,000 रुपये किंमत सांगतो.
व्यवहारात बसल्यावर
व्यवहारात बसल्यावर मान सन्मानाखेरीज 2-3 हजार रुपये आपण कमी करून देऊ. 10 लिटर मिल्क कॅपॅसिटीची कालवड आहे, दुसऱ्या वेताला आहे आणि 15 दिवस हिला वेळेला
अली भाई, ही 3 नंबर गाई आहे, काय सांगता हिचं?
हिची किंमत आपण 61,000 रुपये सांगतो.
व्यवहारात बसले हो?
होईल कमी जादा.
किती होईल फायनल?
2-3 हजार, 58,000 रुपयाला फायनल देऊ.
हा, दुधाची काय क्षमता?
10 ते 11 लिटर दूध कॅपॅसिटीची कालवड आहे, दुसऱ्या वेताला आहे. हिचे भावनगर ब्लड लाईनची हिचं वशिंड पा, माथा पा, एकदम शांत स्वभावाची कालवड आहे.
पाहता मित्रांनो, अशी गाय खरेदी करायची असेल लगेच संपर्क करा. ही 3 नंबर गाई आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. गाय आहे, काय सांगता याचं?
हिची 58,000 रुपये किंमत सांगतो. दुसऱ्या वेताला आहे, 8 ते 10 लिटरची गाई आहे, शांत स्वभावाची, पाहू शकता, एकदम शांत स्वभावाची.
फायनल किती होईल? 55 होईल?
55 चला तुमच्या शब्दाला देतो.
पाहताय मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा.
एकदम शांत स्वभावाची. चल चल.
शांत स्वभावाची गाई आहे. अशी.
हे पहा, असं पाय हातात धरून सुद्धा आपण दूध बकरीसारखं दूध काढू शकतो, इतकी शांत आहे.
ओके मित्रांनो, खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा, गाई उपलब्ध आहे. अली भाई, 5 नंबर गाई आहे, काय सांगता याचं?
हिची किंमत आपण 65,000 रुपये ठेवलेली.
व्यवहारात बसल्यावर?
व्यवहारात बसल्यावर होईल कमी जास्त.
किती होईल फायनल?
62,000 रुपयेपर्यंत देऊ. एकदम शांत स्वभावाची कालवड आहे.
ओके मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा. किती दिवस बाकी आहेत अली भाई?
हिला 15 दिवस बाकी आहे. 12 लिटर दूध कॅपॅसिटीची कालवड आहे. दुसऱ्या वेताला आहे, 6 दाते, खूप शांत स्वभावाची.
ओके, फायनल काय म्हणले?
62,000 रुपयाला देऊ फायनल.
अली भाई, 6 नंबर गाय काय सांगता याचं?
हिचे 61,000 रुपये सांगतो.
व्यवहारात बसल्यावर 5-6 हजारांनी कमी होईल.
हो, होईल ना कमी जादा. क्रॉसमध्ये गाय आहे आणि 10 ते 12 लिटर दूध कॅपॅसिटीची गाय आहे, एकदम शांत स्वभावाची, पाहू शकता तुम्ही,
पाहताय मित्रांनो, अली भाई हे सरळ सरळ सांगून देतात गाई गाय क्रॉस आहे की नाही. हे क्रॉस असेल तर रेट सुद्धा कमी करून देतात. तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर अशा पद्धतीची गाय काय तुम्हाला 55,000त गाय उपलब्ध होऊन जाईल.
खूप शांत स्वभावाची.
कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा. पाहता अशा स्वरूपाची गाई आहे. अली भाई, 7 नंबर गाई आहे, काय सांगता याचं?
हिचे 70,000 रुपये किंमत सांगतो आपण. आणि दुसऱ्या वेताची 13 ते 14 लिटर दूध कॅपॅसिटीची गाय आहे, 15 दिवस बाकी आहे.
खासियत काय आहे?
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शांत स्वभावाची, लहान मुलाने पण पिळली तरी चालेल. आपल्या हातात कुठली काठी नाही, रस्सी नाही, गाय काय नाही, मोकळी सोडून दिलेली.
किती होईल फायनल?
फायनल आपण हिला 65,000 रुपयामध्ये देणार आहे.
ओके. अली भाई, ही 8 नंबरची गाय आहे, काय सांगता याचं?
हिची किंमत आपण 91,000, 95,000 काही सांगतो, पण आपण देणार आहे हिला फक्त 81,000 रुपयामध्ये. पूर्ण पूर्ण जर्दा कलरमध्ये ही एक कलर आहे, पूर्ण शांत स्वभावाची, छोटे छोटे शिंग पिंग, एकदम ऍक्टिव्ह अशी कालवड आहे.
81,000 देत आहे.
दुसऱ्या वेताला कालवड आहे, 13 ते 14 लिटर दूध कॅपॅसिटीची कालवड आहे.
किती दिवस बाकी?
हिला 15 दिवस बाकी आहे अजून.
कातडी पातळ आहे.
हो, एकदम पातळ स्किनची.
काय होईल फायनल म्हणले?
81,000 रुपये फायनलमध्ये.
अली भाई, ही मोठ्या मापाची 9 नंबरची गाय काय सांगता याचं?
हिचे 81,000 रुपये सांगतो.
फायनल काय होईल?
फायनल हिला 75,000 रुपये देणार आहे आपण. दूध कॅपॅसिटी हिची 14 लिटर राहील. दुसऱ्या वेताला 6 दातातच आहे. खूप मोठ्या मापाची कालवड आहे.
ओके.
हिला डिलेवरीला 15 ते 20 दिवस बाकी.
मित्रांनो, खरेदी करायची असल्यास लगेच संपर्क करा. ओके. अली भाई, 10 नंबर गाय काय सांगता याचं?
हिची आपण 1,05,000 रुपये किंमत सांगतो, पण ही गाय आपण 91,000 रुपयाला देणार आहे. 14-15 लिटर दूध कॅपॅसिटीची गाय आहे. खूप मोठ्या मापाची गाय आहे.
हा,
त्यातली त्यात शांत स्वभावाची. हिचे सडातला अंतर पहा, अजूनही खूप लागणार आहे खाली. ब्राझील सारखी गाय आहे. 15 दिवस बाकी आहे अजून वेळेला हिला.
किमतीच कसं आहे फायनल?
91,000 रुपयाला देऊ.
ओके. अली भाई, हे 11 नंबरची गाय काय सांगताय
हा, हिची आपण 71,000 रुपये किंमत सांगतो.
फायनल?
फायनल 65,000 रुपयाला देणार आहे. दुसऱ्या वेताची 10 ते 12 लिटर दूध कॅपॅसिटीची, मोठ्या मापाची.
पाहताय मित्रांनो, या अशा प्रकारची गाय आहे. गाय पहा, वशिंड वगैरे पहा, माथा पहा, शरीर साईज पहा, तब्येत पहा आणि कातडी पातळ आहे. जी गाय पातळ असते कातडीला ती दूध जास्त देते असं म्हणणं आहे ना?
हो, बरोबर.
किती दूध दिली?
हे दूध 10 ते 12 लिटर दूध कॅपॅसिटी हिची.
पहिली आहे त्याची का?
दुसऱ्या वेताला आहे. हिची आपण 55,000 रुपये किंमत सांगतो.
12 नंबरच्या गायचे 55.
हा,
फायनल काय?
52,000 रुपयाला देऊन टाकू.
ओके.
6 दात कालवड आहे, दुसऱ्या वेताला आहे.
खाली खाली वर आहे का?
खाली गोर आहे, खोंड आहे खाली.
ओके. मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा.
मित्रांनो, पिळायला पण बिगर भाल्याची, शांत स्वभावाची कालवड आहे.
मोजमाप करून देता ना?
हो, 2 दिवस मोजून घेतलं तरी चालेल, काय अडचण नाही आपल्याला.
चालेल. ओके. नंबर गाई काय सांगता याचं?
हिची किंमत आपण 55,000 रुपये ठेवलेली. खाली कालवड आहे, दाताला 6 आहे, पहिल्या वेताची आहे.
मोजमाप करून देणार.
मोजमाप करून देणार. 8 ते 10 लिटर 8 लिटर दूध चालू आहे, 10 लिटर दूध देईल, दुधाला वाढेल अजून. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पिळायला बिगर भाल्याची, खूप शांत स्वभावाची.
ओके. गायचं काय सांगता या?
हिची किंमत आपण 58,000 रुपये सांगतो.
यावरच बसले हो.
होईल कमी जास्त 55,000 पर्यंत देऊन टाकू. ही प्युअर भावनगर ब्लड लाईनची.
ओके.
हिचे कान पहा, माथा, वशिंड आणि विशेष म्हणजे बिगर भाल्याची पिळायला.
डोळे सुद्धा छोटे तिचे.
हा, डोळे पण छोटे आहेत, कानाला घडी आहे, सगळे असे व्यवस्थित पद्धतशीर कालवड आहे दुसऱ्या वेताचीच.
किती म्हणले पाहिजे?
55,000 रुपये फायनल.
ओके. अली भाई, 15 नंबर गाय काय सांगता याचं?
हिची 57,000 रुपये किंमत सांगतो.
हिचे का कमी सांगता इतराच्या तुलनेत?
ही गाय इतराच्या तुलनेत क्रॉसमध्ये ताजी वेलेली गाय 9 ते 10 लिटर दूध आता चालू आहे, 12 लिटर दूध देईल मिनिमम. ही कुठल्याही शेतकऱ्याला किंवा दूध व्यवसाय करणाऱ्याला ही गाय परवडते.
ओके.
ही गाय आपण फक्त 57 जरी सांगितले तर फक्त 55,000 रुपये मध्ये फायनल देणार आहे.
मित्रांनो, पाहत आहे आपल्या परिसरात ज्या गाई खरेदी करतात त्याची कोणी खात्री देत नाही, पण अलीभाई यांच्याकडे खात्री असते, त्यामुळे लगेच संपर्क करा, गाई खरेदी करा.
अली भाई, मोठ्या मापाची गाय, काय सांगता याचं?
हिची 95,000 रुपये किंमत सांगतो आपण. 14 लिटर दुधाची गॅरंटी राहील. 2-3 टाइम पिळून घ्यायचे, मुभा राहील पूर्णपणे.
मोजमाप करून देणार तुम्ही?
हो, मोजमाप करून देणार आणि ताजी वेलेली ही गाय आपण फायनल फायनल 85,000 रुपयाला देणार आहे.
ओके.